श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी. ही संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी गणपती बाप्पाच्या सेवेसोबतच काही विशेष उपाय केल्याने बाप्पाचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. गणपती बाप्पा हे धन, वृद्धी आणि संपत्तीची देवता आहेत. तसेच बघा, गणपती बाप्पाला सुखकर्ता आणि दुःखहर्ता असे सुद्धा म्हणतात. गणेशाची पूजा केल्याने आपल्या जीवनात कधीही संकटे, अडचणी, कामात अडथळे येत नाहीत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या चतुर्थीला गणपती बाप्पाच्या सेवेसोबतच या चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा करून गाईला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची विधिवत पूजा केल्याने भगवान गणेश लवकर प्रसन्न होतात. भक्तांच्या जीवनातले अडथळे आणि संकटे दूर होऊन जीवनात सुखाची प्राप्ती होते. तर या चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पाच्या पूजेनंतर गाईला एक नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तर तो कोणता नैवेद्य खाऊ घालायचा आहे तो आपण पाहू. तर बघा, या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ ही 8:43 आहे. तर ही चंद्रोदय वेळ ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी असू शकते. आपल्या भागातील वेळेप्रमाणे गणपतीची विधिवत पूजा करावी. गणपतीला 21 दुर्वा तसेच जास्वंदीचे लाल फूल अर्पण करावे. गणपतीला या चतुर्थीला गणेशाच्या पूजनानंतर चंद्राच्या पूजनालाही खूप महत्त्व आहे. तर बघा, पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर गाईला गूळ, पोळी आणि तूप याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवला जात असताना गाईच्या पूजेसाठी हळदी, कुंकू, अक्षता, फुले न्यावीत. हळदी कुंकू वाहून गाईची पूजा करावी, आरती करावी व गाईला गूळ, पोळी, तूप याचा नैवेद्य दाखवावा. तर बघा, चतुर्थी दिवशी गाईला अशा प्रकारे नैवेद्य दाखवल्यानंतर नमस्कार करावा व आपली इच्छा सांगावी. तर बघा, या चतुर्थीला गाईची अशा प्रकारे पूजा करून नैवेद्य दाखवल्याने जीवनातील सर्व बाधा दूर होतात, जीवनात सुख समाधान येतात. तर आपल्या प्रगतीच्या मध्ये जर अडथळे येत असतील किंवा कुठलेही कामात ते पूर्ण होत नसेल तर त्यामध्ये अडचणी येत असतील तर या चतुर्थीच्या दिवशी गाईला हा नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळून गाईच्या रूपात 33 कोटी देवतांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद मिळून आपल्या सर्व प्रगतीचे मार्ग मोकळे होतात आणि सर्व कार्यामध्ये आपल्याला यश प्राप्ती होते. तर बघा, आज आवर्जून पूजा झाल्यानंतर गाईलाही नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.